नुकताच 29 जून रोजी भारतीय cricket संघानं T20 विश्वचषक आपल्या नावावर केला. याच गोष्टीचा आनंद साजरा करत cricket जगतातील काही भन्नाट किस्से आणि cricket इतिहासातील आठवणी ताज्या करत लोकसेवा ई स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या वतीने ज्येष्ठ क्रीडा पत्रकार सुनंदन लेले यांच्या मुलाखतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमावेळी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांनी लोकसेवा प्रतिष्ठानच्या वतीनं ज्येष्ठ क्रीडा पत्रकार सुनंदन लेले यांचे स्वागत केलं. सुनंदन लेले यांनी लोकसेवा ई स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमधील विविध उपक्रमांना विशेष भेट दिली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या कलांचे सादरीकरण करत सुनंदन लेले यांचे स्वागत केले. सोबत गप्पा गोष्टीच्या कार्यक्रमात सुनंदन लेले यांनी त्यांच्या आयुष्यातील cricket जगतातील आठवणी सांगत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यानंतर विद्यार्थ्यांनी सुनंदन लेले यांना प्रश्न विचारून आपल्या शंकांचे निरसन केले. सोबतच सुनंदन लेले यांनी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलांचे कौतुक केले. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांच्या सुप्त कलांना वाव मिळावा यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमांचे आयोजन केल्याबद्दल लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांचे अभिनंदन केले.
शाळा खूप पाहिल्या रे मी आणि शाळेत जायला पण आवडतं, पण लोकसेवाच्या शाळेत येऊन हे कळलं की इथं शिक्षणाबरोबर जे व्यक्तिमत्व विकासाच्या बाकीच्या गोष्टी आहेत, त्या लाईफ स्किलच्या असू देत, त्या संगीताच्या असू देत, त्या खेळाच्या असू देत, त्या वाचनाच्या असू देत, ह्याच्यासाठी जे वेगळे प्रयत्न केले जातात ना, त्याला फार महत्त्व आहे. आणि वातावरण मोकळं आहे की जेणेकरून मुलांना, इथं शिकणाऱ्या मुलांना मुलींना फुलायला संधी मिळेल, कारण ती फुलायची संधी मिळणं हे शाळेचं सर्वात महत्त्वाचं काम आहे आणि ते इथं नक्की होतं आहे. एखादं झाड लावलं की एका महिन्यात त्याला फळं नाही आहेत, फुलं नाही आहेत, ते रुजायला लागतं, फुलायला लागतं, वाढायला लागतं आणि त्याच्यानंतर मोहर येतो, तो नुसताच गळून पडतो आणि पुढच्या वर्षी फळं धरतात. ही जी निसर्गाची प्रक्रिया आहे तीच मुलांच्या जडणघडणीच्या बाबतीत मला वाटते. त्यामुळे ह्या शाळेमध्ये हे रोपटं लावणं, त्याचं जोपासन होणं, या गोष्टी झाल्या तर पुढं होऊन ही मुलं मुली ही नक्कीच चांगले नागरिक बनतील, हुशार नागरिक बनतील, सुजाण नागरिक बनतील. कारण ओव्हरऑल डेव्हलपमेंटला महत्त्व इथं दिलं जात आहे, ते सर्वात महत्त्वाचं आहे.
सुनंदन लेले यांनी कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवल्यानं शाळेतील वातावरण उत्साहपूर्ण झाले. यासाठी शाळेतील शिक्षकांच्या वतीने सुनंदन लेले यांचे आभार मानण्यात आले.
आज सुनंदन लेले ही खूप मोठी प्रसिद्ध व्यक्ती आमच्या शाळेला पाहुणे म्हणून लाभली. आज म्हणजे आम्ही सर्व विद्यार्थींमध्ये खूप जास्त आनंद आणि उत्साह होता. म्हणजे कालपासूनच आम्ही पूर्ण कार्यक्रमाची तयारी केली. त्यांच्यासाठी आम्ही डान्स परफॉर्मन्स आणि आमच्या शाळेतले मुलं बरेच वेगवेगळे जे म्युझिक परफॉर्मन्स याची सर्व तयारी केली होती. आणि मेन आम्ही मुलांचा आणि सुनंदन सरांचा संवाद व्हावा याच्यावर जास्ती भर दिला, कारण की मुलांना बरेच प्रश्न असतात. cricket हा सर्वांच्या आवडीचा खेळ आहे आणि आत्ताच आपल्या देशाने, भारताने वर्ल्ड कप जिंकलेला असल्यामुळे मुलांमध्ये अजून जास्त उत्साह होता. त्यांचे खूप सारे प्रश्न होते, त्यांनी खूप छानपणे मुलांशी आनंदाने खेळीमेळीच्या वातावरणात त्यांनी उत्तरे दिली मुलांना आणि एकूणच खूप छान अनुभव होता. आणि लोकसेवा शाळेमध्ये त्यांनी येऊन शाळेचं म्हणजे आम्हाला खूप जास्त अभिमान वाटतो आहे. आज शाळेचा आम्ही पार्ट आहोत आणि आज आमची त्यांची भेट झाली.
या कार्यक्रमावेळी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, संस्थेचे संचालक नरहरी पाटील, ज्येष्ठ पत्रकार राहुल अभ्यंकर, पुण्यातील आंबेगाव येथील शिवसृष्टीचे अध्यक्ष विनीत कुबेर यांच्यासह लोकसेवा ई स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.